नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. मानस फाउंडेशनच्या पुढाकाराने विधवा महिलांनीही दिले तीळ संक्रांतीचे वाण. सविस्तर वृत्त. सामाजिक रूढी प्रथा यांना फाटा देत मानस फाउंडेशनच्या बुलढाण्यातून सामाजिक बदलाचे रणशिंग फुंकले आहे. त्याचाच एक भाग म्हणून तीळ संक्रांतीला आज विधवा महिलांनीही तीळ संक्रांतीचे वाण दिले. तीळ संक्रांतीचे वाण विधवा महिला देत नाही, मात्र प्रथमच हा उपक्रम बुलढाण्यात राबविण्यात आलाय. सामाजिक बदलाचे पाऊल ठरणाऱ्या या उपक्रम मोठ्या संख्येने महिला भगिनींनी सहभागी झाल्या होत्या.
आज खऱ्या अर्थानं मकर संक्रांतीचा महिलांचा सण आहे. या सणाला महिला वाण देत असतात, परंतु आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये विधवा प्रथा पाळली जाते आणि त्यामुळे वाण देण्याचं काम फक्त सुवासिनी महिलांनीच करावं अशी एक प्रथा कुठेतरी पाडून ठेवली, ज्याला कोणताही वैज्ञानिक, धार्मिक असा कोणताही आधार नाही. कोणत्याही धर्मग्रंथामध्ये किंवा पोथी पुराणामध्ये यांनी विधवा महिलांनी वाण देऊ नये असं काही म्हटलेलं नाही आहे. आणि यामुळे त्या महिलांना एक वेगळी भावना त्यांना वाटते, त्यांना अपवित्र मानलं जातं, त्यांना अपशकुनी मानलं जातं आणि ती त्या स्वतःलाही मग त्यामध्ये न्यूनगंडासारखा त्यांच्यामध्ये निर्माण होतो. तो त्यांच्यातला न्यूनगंड बाहेर पडावा आणि त्यांना सुद्धा सधवा महिलाप्रमाणेच, सुवासिनी महिलाप्रमाणेच त्यांना सुद्धा जीवन जगण्याचा चांगला अधिकार आहे, त्यांना सुद्धा नटण्या थटण्याचा अधिकार आहे, हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं आज आम्ही वाण विचाराचे दान पुस्तकाचे हा कार्यक्रम या ठिकाणी केला. त्यांनी या सगळ्या अनेक विधवा महिला त्यामध्ये सहभागी झाल्या, त्यांनी वाण दिला, वाण घेतला आणि एक जे जे विचार या विधवा प्रथांच्या संदर्भात ताराबाई शिंदेने 1882 मध्ये मांडले होते, त्या पुस्तकाचं दान सुद्धा आज केलं गेलं. त्यामुळं मला याचा सगळा आनंद वाटतो.
आम्ही इथं हळदी कुंकवासाठी शिवसाई कॉन्व्हेंटमध्ये जमा झालेलो आहे. दरवर्षी इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो, पण यावर्षी मला यामध्ये खास विशेष वाटलं की दरवर्षी आम्ही सुवासिनीच इथे जमा होतो, परंतु या आज इथे मला प्रथमच पाहायला मिळालं की आज इथे विधवा सुद्धा आलेले आहेत. आणि विधवांना आपण तर पाहतो समाजामध्ये त्यांना जर ती विधवा कितीही कमी वयाची असेल आणि तिचा जर पती गेला असेल तर तिला त्या आपल्या जे लग्नाचे कार्यक्रम असो, हळदीचा असो, कुंकवाचा असो किंवा वटपौर्णिमा आणि मकर संक्रांत असो, तिची इच्छा असताना सुद्धा तिला त्यामध्ये सहभागी होता येत नाही. कारण आपल्या समाजामध्ये अशा रूढी आणि अनिष्ट प्रथा ज्या पडलेल्या आहेत की त्यामुळे त्या स्त्रीचं जर मन कितीही झालं तरी तिला त्यामध्ये सहभागी होत नाही. आज इथे मानस फाउंडेशनच्या वतीने आणि आमचे लहाने सर यांनी जो उपक्रम घेतलेला आहे की विधवा महिलांना सधवा महिलांनी वाण द्यायचे आहे, त्या कल्पना मला खूप आवडलेली आहे आणि याचा स्वीकार हा प्रत्येक स्त्रीने केलेला पाहिजे. समाजामध्ये काहीतरी आपल्याला बदल घडवायचा असेल तर असे जे उपक्रम असतात त्यामध्ये आपण नेहमी सहभागी व्हायचं आणि ज्या विधवा महिला आहेत त्यांच्या विचारांचा आपण सन्मान केला पाहिजे आणि त्यांना सुद्धा आपण वाण देऊन त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांचा सुद्धा आपण इथे मान राखला पाहिजे. तेव्हा मला इथे आल्यानंतर आज खूप आगळं वेगळं वाटत आहे की मी एक विधवा महिलेला वाण दिलं आणि त्यांनी सुद्धा वाणामध्ये मला इथे ताराबाई शिंदे यांचं पुस्तक दिलेलं आहे. अशीच विचारांची देवाणघेवाण आपल्या समाजामध्ये झाली तर आपला समाज हा उन्नत होईल अशी मला खात्री वाटते.